मेळघाटात पर्यावरण विभागाकडून गौण खनिज तस्करी होता कामा नये, तसेच पर्यावरणास धोका निर्माण होणार नाही म्हणून कडक नियम लादून कोणत्याही प्रकारच्या गौण खनिज उत्खननाकरिता पर्यावरण विभागाकडून परवाना घेणे अनिवार्य असल्यावरही धारणी तालुक्यात जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या नावावर परवानगी आणून मोठ्या स्तरावर गौण खनिज तस्करी केली जात आहे. सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्यात काही मुरुम खदाने amravati जिल्हा अधिकाऱ्यांकडून मंजूर करून मुरुमच्या नावे शेकडो फूट उत्खनन करून गिट्टी बोल्डरची तस्करी केली जात आहे. सदर परवाना जिल्हा अधिकाऱ्यांकडून दिल्या गेल्यामुळे स्थानिक महसूल प्रशासन हतबल झाला असून कारवाई न झाल्यामुळे तस्करी फोफावलेली दिसून येत आहे. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी केवळ परवानगी देऊन हात वर करून न घेता यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. धारणी महसूल प्रशासनास डावलून थेट amravati त बसून खदान परवाने दिले गेल्यामुळे सदर परवाने संशयाच्या भोवऱ्यात येऊन बसले आहे. दररोज होणाऱ्या शेकडो ब्रास गौण खनिज तस्करीमुळे पर्यावरणास धोका निर्माण झाला असून याची भरपाई कोण करून देणार असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता सदर प्रकरणात जिल्हाधिकारी कधी दखल घेऊन काय कारवाई करणार याकडे पर्यावरण प्रेमींचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, धारणी.